ईश्वरची मजा आहे, सगळी सगळी कामं ईश्वर करतो. सगळ्यांनी मदत काय आहे? बाहेर आलं त्याला लय टाइम आहे, तोपर्यंत सगळी मध्ये मध्ये काय.
तानाजीराव सावंत साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय दादा साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
तानाजीराव सावंत साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनंजय सावंत साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
तसंच असतंय हो, शिवसैनिक कशाला म्हणायचंय मग?
थांबा जरा, जाळ लागला दिसू द्या.
अहो, शिवसेना ठेवायचं नाही तुम्हाला तर ह्याला काय जाळायचं का, चाटायचं का ह्याला?
एवढीच बरं काही खूप एक.
बस का?
युवासेना तालुका प्रमुख चांगलं जाळा.
जर काय झालं असली पाहिजे सगळी कारवाई होऊ द्या.
अरे उन्हात जाळ चलतो तीच ओळखी आहे. अरे असं असं थांबा जरा, लांब लांब असं.
तानाजीराव सावंत साहेबांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तानाजीराव सावंत साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तानाजीराव सावंत साहेब, तुम आगे बढ़ो.
धाराशिव लोकसभेच्या निमित्ताने वाशी तालुक्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक शाखा प्रमुख यांची आज बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीमध्ये तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या भावना आज आम्ही जाणून घेतल्या. भावना खूप तीव्र आहेत, कारण मागच्या 28 वर्षापासून धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा धनुष्यबाणाचा आहे. असं असताना देखील सदरचा महायुतीमध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. सर्वप्रथम मी आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती करतो की हा मतदारसंघ पारंपरिक हा शिवसेना धनुष्यबाणाचा आहे. आपण या निर्णयाचा फेरविचार करावा आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाला हा मतदारसंघ सोडवून घ्यावा. आणि दुसरी एक आमची नम्र विनंती आहे, जागा कोणाला सुटली आहे, उमेदवार कोण आहे यापेक्षा ह्या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार निवडून येणार आहे हा क्रायटेरिया विचारात घ्यावा. कारण जर निवडणुकीच्या नंतर जर पराभूत उमेदवार जर तुम्ही देत असाल आणि निवडणुकीनंतर जर तो पराभूत जर झाला तर त्याचं जबाबदारी जी आहे ती सर्वस्वी आपण वरिष्ठांची असणार आहे. एवढंच मी आजच्या या अनुषंगाने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू. मी राहुल चंद्रकांत डोके, युवा सेना तालुका प्रमुख परांडा, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती परांडा. खरं तर ही शिवसेनेची जागा गेली 35 वर्ष आपल्या धनुष्यबाणाला आहे. पण ह्यावेळेस भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीची युती असल्यामुळे ही जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली. खरं तर ह्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं वलय राहिलेलं नाही. आम्हा सर्व शिवसैनिकांना हे सुद्धा मान्य झालं असतं, जर भाजपला जरी जागा सुटली असती तरी आम्ही एक दिलाने त्या उमेदवाराचं काम केलं असतं. पण आता अशी नामुष्की उरली आहे ज्या आम्ही आतापर्यंत कधीही घड्याळाला मतदान मागितलं नाही. आणि विशेष म्हणजे आम्ही जरी सांगितलं तरी शिवसैनिक आमच्या खालचं मान्य करणार नाही. त्यामुळं माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, आपण याच्यावर फेरविचार करावा. आणि आपण जे सर्वे म्हणताय, मला मुख्यमंत्री मी एवढा मोठा नाही पण एक सांगतो, आपले सर्वे सगळं भाजप खोडून काढायला लागलाय, पण भाजपच्या एका तरी सर्वेला तुम्ही म्हणताय का त्यांचा चुकीचा आहे? एकनाथ भाई शिंदे आपली एक 42 देशांनी दखल घेतली, त्यामुळे आपणास आत्ताच जागा होणं गरजेचं आहे. आणि ही जागा धाराशिवची, हे आपलं नाक आहे या मराठवाड्याचं, त्यामुळे ही जागा शिवसेनेला सोडणं गरजेचं आहे आणि आपण ते सोडून घेताल एवढीच अपेक्षा करतो. आणि असं न घडल्यास आम्ही खरं तर शिवसैनिक म्हणून ह्या पदाचा, युवा सैनिक पदाचा आम्ही राजीनामा देईल अशी आपणास विनंती करतो. आणि आपण आशा आहे की लवकरच याच्यावर चांगला निर्णय घेऊन निर्णय बदलताल एवढं.
चालू.
मी अमोल पाटील, शिवसेनेचा धाराशिव जिल्हा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला उद्ध्वस्त होण्याचं या उमेदवारीच्या निमित्तानं काम होत आहे. तसेच सावंत साहेबाला, धनंजय सावंत साहेबाला उमेदवारी का द्या म्हणून आमचा अट्टाहास आहे किंवा वैयक्तिक माझा, आजपर्यंत शिवसैनिकाकूनच फक्त घेतलं जायचं आणि निवडणूक लागली की शिवसैनिकाकूनच, पण शिवसैनिकासाठी काहीतरी कष्ट, शिवसैनिकासाठी काहीतरी ताकद लावायची आणि जनतेसाठी आणि विकासाचं व्हिजन जे तानाजीराव सावंत साहेब यांनी या जिल्ह्यात चालू केलेलं आहे त्यासाठी तानाजीराव सावंत यांच्याच विचाराचा खासदार पाहिजे. धनंजय सावंत त्यांचे पुतणे म्हणून नाही, तर त्यांना जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष असताना त्यांना या जिल्ह्यातला प्रत्येक गावातला गाव ना गाव आणि रस्ता खडा ना खडा या जिल्ह्यातली माहिती आहे. आणि जे वर्षानुवर्षाचे प्रलंबित प्रश्न होते ते त्या तानाजीराव सावंत साहेब यांनी सोडवित असताना त्यांना या जिल्हा जो नीती आयोगात खालून तिसरा आहे तो एक नंबरला आणण्यासाठी जे त्यांच्या साथीसाठी धनंजय सावंत साहेब उमेदवार पाहिजे शिवसेनेसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे